न्यूब्युलायझर लावतात, हो की नाही? तुम्हाला मुलांना माहीतच असेल की लहान मुलांना न्यूब्युलायझर लावला जातो. मग त्यामुळे काय होतं, तर त्या त्यांच्या श्वासवाहिन्या आहेत त्या मोकळ्या व्हायला मदत होते, म्हणजे अरुंद झालेल्या असतात, आकुंचन पावलेल्या असतात, त्या असा प्रसरण पावतात आणि मग तो हवा आतमध्ये जाते, त्यातला ऑक्सिजन घ्यायला सोपं जातं हे म्हणजे रक्ताला आपल्या. आता हे मजबूत करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण लहान मुलांना आपण काय करतो, लहान असतात एक दोन तीन वर्षाची मुलं, तर आपण काय म्हणतो, नको बाहेर जाऊ खेळायला, की नाही, काहीतरी हरकत नाही, खेळून दिलं मनसोक्त, तर त्यांची इम्युनिटी, प्रतिकारशक्ती आपोआप वाढायला मदत होते. आणि प्रतिकारशक्ती वाढल्यामुळे त्यांचा तो अस्थमा म्हणजे बाळदमा आहे तो पुन्हा राहतच नाही त्यांना तीन चार वर्षानंतर. म्हणजे याच्यासाठी उदाहरण आहे म्हणजे माझ्या स्वतःच्या मुलाला लहान असताना सहा महिन्याचा असताना तो बाळदमा झाला होता. त्यामुळे मी त्याला म्हणजे असं पूर्ण त्याला स्वातंत्र्य दिलं, खेळायचं हे ते, असं अडवायचं नाही कुठं, हे करू नको ते करू नको असं नाही. लहान मुलांना सुद्धा तुम्ही, तुम्हाला जर वाटत असेल की बाहेर पडेल तर तुम्ही स्वतः एक तास काढून बाहेर जा, त्यांच्यावर लक्ष ठेवा तुम्ही स्वतः, पण त्यांना त्यांनी मातीत वाळूत म्हणजे बाहेरच्या ग्राउंडवर जाऊन खेळणं हे महत्वाचं आहे.